नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जगणे म्हणजे भूतकाळ आणि भविष्यकाळ याच्यामध्ये असणाऱ्या वर्तमान काळात जगणे अशी ही कविता. घडून गेले ते सारे कालमध्ये लोपले, घडून गेले ते सारे कालमध्ये लोपले, अन उद्याच्या गर्भातले सांग कोणी पाहिले, अन उद्याच्या गर्भातले सांग कोणी पाहिले. कंठातल्या हुंदक्यांना, कंठातल्या हुंदक्यांना ओठी जरी तू दाबले, कंठातल्या हुंदक्यांना ओठी जरी तू दाबले, पापण्यांच्या आड आसू सांग कैसे दाटले, पापण्यांच्या आड आसू सांग कैसे दाटले. सागराच्या किनारी, सागराच्या किनारी लाट कधी ना थांबते, सागराच्या किनारी लाट कधी ना थांबते, जाऊनी परतून येणे हेच जगणे आसते, जाऊनी परतून येणे हेच जगणे आसते. जो मरण घे कवेत, जो मरण घे कवेत ते तयाला लाजते, जो मरण घे कवेत ते तयाला लाजते. आज मरणाच्या भीतीने, आज मरणाच्या भीतीने जगणे का थांबते, आज मरणाच्या भीतीने जगणे का थांबते, जगणे का थांबते, जगणे का थांबते.